नमस्कार मित्रांनो, Earthkids या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर आपले मनपूर्वक स्वागत आहे. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत असतो. चला तर मग सुरू करूयात. Hello everyone, welcome to my Earthkids channel. ढग कसे तयार होतात? पावसाळ्याच्या दिवसामध्ये आकाशात अनेक ढग असतात. हे ढग म्हणजे नक्की काय आणि ते कसे तयार होतात? ढग हे पाण्याचे लहान थेंब किंवा बर्फाचे स्फटिक असतात. ढग हवेत तरंगत असतात. ढग अगदी लहान असल्याने तरंगण्यास सक्षम असतात. सूर्याद्वारे होणाऱ्या बाष्पीभवनाच्या प्रक्रियेमुळे हवा ओलसर होते. ही ओलसर हवा पृथ्वीच्या पृष्ठभागावरून थंड होण्यासाठी वर जाते. पुरेशा उंचीवर गेल्यावर हवेतील पाण्याची वाफ घनरूप होऊन थेंब बनते. हे थेंब हवेत राहतात आणि आपल्याला ढगांच्या रूपात दिसतात. प्रत्येक थेंबाचा व्यास साधारण मिलीमीटरच्या शंभर शंभरावा भाग असतो आणि प्रत्येक घनमीटर हवेमध्ये शंभर दशलक्ष थेंब असतात. वातावरणातील उच्च आणि अत्यंत थंड स्तरावरील ढग बर्फाच्या स्फटिकांनी बनलेले असतात. ढगातील थेंबाचे प्रमाण वातावरणातील तापमान आणि दाब यावर अवलंबून असते. जेव्हा हवेतील अदृश्य पाण्याची वाफ दृश्यमान पाण्याच्या थेंबांमध्ये किंवा बर्फाच्या क्रिस्टल्समध्ये घनरूप होते तेव्हा ढग तयार होतात. हे होण्यासाठी हवा स संपृक्त असणे आवश्यक आहे, म्हणजे त्यात असलेले सर्व प्राण पाणी हवा बाष्प स्वरूपात ठेवण्यास अक्षम आहे, म्हणून ते द्रव किंवा घन स्वरूपात बदलते. धन्यवाद.